शशांक, किती छान वाटतंय ना रणवीर आणि दीपा परत एकत्र आलेत ते पाहून. रात्री जेवण करायला शेजारी बसलेली शशी शशांकला बोलते. त्या दोघांसमोरच रणवीर व दीपा केतन आणि चिवला घास चारत असतात. दीपा दोघांना चारत असते तर रणवीर त्यांना काही गमती जमती सांगून नादी लावत होता. दोघांनाही अजिबात जेवायचा मूड नव्हता. जत्रेत फिरून फिरून दोघांचे पाय दुखू लागले होते, त्यामुळे एकाच वेळी भूकही लागली होती आणि झोपही. आज त्यामुळे मीही खूप खुश आहे. शेवटी इतक्या वर्षांचं तप तिचं फलित झालं म्हणायचं. शशांक दीपाच्या हसऱ्या चेहऱ्याकडे पाहत म्हणतो. खूप प्रेम करतोस ना? इतका वेळ शांत बसून त्यालाच न्याहाळत असलेली शशी बोलते. काय? तो भानावर येत बोलतो. नाही, असं काही नाही. तू जशी मैत्रीण आहेस तशीच तीही आहे. बस आम्ही दोघं एकमेकांना जास्त ओळखतो. आणि तसंही राणाजी तिच्या आयुष्यात आले तेव्हाच आपली बेस्ट फ्रेंडही आपल्या आयुष्यातून निघून गेली हे स्वीकारले होते मी. तो थोडा गंभीर होत बोलतो. आणि त्याचं होप 6 वर्षापूर्वी जाग्या झाल्या होत्या. शशी गंभीर होत विचारते. हो, पण मी प्रपोज करताच तिने नकार दिला होता, कारण तोपर्यंत रणवीर तिच्या आयुष्यात आला होता. तो उदास होत बोलतो. पण आता वाटते की खरं तर तोच तिच्यासाठी बरोबर आहे. रणवीरसारखं प्रेम करणारा दीपाला कुठेच सापडणार नाही. खूप प्रेम करतो रणवीर आपल्या दीपावर आणि चिववर सुद्धा. या 7-8 दिवसात पाहतोय ना मी. केतन त्याचा मुलगा नाही हे जेव्हा मला पहिल्यांदा कळालं ना तेव्हा तर मला चांगलाच धक्का बसला होता. कारण कधी वाटलेच नव्हते त्या दोघांकडे पाहून की रणवीर त्याचे खरे वडील नसतील म्हणून. तो अजूनही चौघांकडे पाहत होता. बाबा, आई, नकोय मला आता, चिव वैतागत म्हणते. हो बाबा, मलाही आता नकोय, केतनही हट्ट करत म्हणाला. हे बघा, तुम्ही दोघं असा हट्ट करणं बरं नाही. 2 घास खा अजून आणि मग पाणी पिऊन झोपा. दीपा ते त्या दोघांनाही थोडं दटावत बोलते. नाही बाबा, आधी तू माझ्या आईला आण परत. तिला त्या पोलीस काकांनी का नेलं? आता मात्र केतन वेगळ्याच मूडमध्ये होता. इतके दिवस तो नेहमी दीपाला दीपा आंटी दीपा आंटी करणारा केतन आज दुपारपासून मात्र तिच्यापासून 4 हात लांब राहत होता. याचं खरं कारण आता कुठे रणवीरच्या लक्षात आलं होतं. आपल्या मोठ्या माणसांचं असं असतं ना.
आपण आपल्या आयुष्यात इतकं गुंतून गेलेलो असतो की लहान मुलांचा विचार आपण करतच नाही. कीर्तीनेही केतनचा विचार कधीच केला नव्हता. दीपाजी राहू देत, ते नको म्हणत आहेत तर, रणवीर काहीतरी विचार करत म्हणतो. केतन चल आपण झोपायला जाऊ, आज तू माझ्याबरोबर झोप, तो केतनला कडेवर घेऊन म्हणतो. बाबा मी सुद्धा, चिहू सुद्धा हट्ट करत बोलते. चिऊ तू आज माझ्याबरोबर झोप हं बाळा, मला ना तुझ्याशी खूप गप्पा मारायच्या आहेत. तुला ती चिऊ काऊची गोष्ट आवडते ना, ती सांगते तुला आज. दीपा तिला आपल्याजवळ घेत बोलते. तिला बरोबर कळालं होतं की रणवीर त्याला आपल्याबरोबर झोपायला का नेत आहे ते, कारण तिलाही समजत होतं की दुपारपासून केतन तिच्यापासून लांब लांब राहत होता, जेव्हापासून कीर्ती अरेस्ट झाली होती. नाही आई, मला नाही आवडत ती गोष्ट, आता काय मी लहान राहिले आहे का? केतकी तोंड वाकडं करत म्हणते. तू मला जर त्या हुशार उंदीराची आणि सिंहाची गोष्ट सांगणार असशील तरच, ती आत्ता हट्ट करत म्हणते. हो सांगते हं ती गोष्ट तुला, तुला हवी ती आणि हव्या तेवढ्या वेळ गोष्ट सांगते. दीपा तिचं तोंड पाण्याने पुसत बोलते. रणवीरच्या हातावर थोडे पाणी देते तसं तोही केतनचे तोंड पुसतो. काळजी करू नका, मला थोडा वेळ द्या, सगळं काही ठीक होईल. केतन तुम्हाला लवकरच आई म्हणेल. जाता जाता रणवीर हळूच तिच्या कानात बोलतो, तसं तीही हसून हो मध्ये मान हलवते. केतन बाळ, मला माहीत आहे की तू तुझ्या आईसाठी परेशान झाला आहेस, पण बाळ तुझी आई काही दिवसांसाठीच बाहेर गेली आहे, लवकरच परत येईल हं. तो केतनला घेऊन आपल्या बेडरूममध्ये येतो. त्याला बेडवर झोपावून त्याच्या शेजारी बसत केसांवरून मायेनं हात फिरवत म्हणतो, बाबा मला माहीत आहे की माझी आई परत लवकर येणार नाही. तिने तुमची खोडी काढली म्हणून तुम्ही व दीपा आंटीने तिला शिक्षा दिली आहे ना, म्हणून ते पोलीस काका तिला जेलमध्ये डांबून ठेवणार ना? तो चेहरा पाडून बोलतो. तुला कोण बोललं? त्याचं ते बोलणं ऐकून मात्र रणवीर हैराण होतो. हे मला दीपा आंटी बोलल्या, तो काचरत बोलतो. दीपा आंटी? आता मात्र रणवीर ते ऐकून दीपावर चिडतो. हो, तो मान हलवत बोलतो. बरं ठीक आहे, तू झोप आता, रणवीर त्याला समजावत थोपटवत म्हणतो. एका अटीवर, तू जर बाबा उद्या मला आईला भेटायला नेलं तरच, तो त्याच्याकडे पाहत बोलतो. बरं. पण रणवीर मात्र दीपावर जाम चिडला होता. प्रॉमिस? तो त्याच्या पुढे हात करत म्हणतो.
म्हणत रणवीरने त्याच्या हातावर हात ठेवला. तसा तो खुश होऊन पटकन झोपून गेला. रणवीर मात्र थोडा वेळ त्याला थोपटत तिथंच बसून राहिला. मनातला राग दीपावरचा आता वाढत चालला होता. तसं तो पटकन उठून केतनच्या अंगावर नीट चादर ओढून बाहेर गेला. दीपाच्या रूमची लाईट ऑन होती अजून. तीही अजून झोपली नव्हती. त्याने मग तिच्या दरवाजावर हळूच नॉक केलं, केतकी उठू नये याची काळजी घेतच. रणवीरजी, तुम्ही? दरवाजा नॉक होताच तिने पटकन दार जाऊन उघडलं आणि ह्याला समोर पाहून ती काही सेकंद शॉकही झाली, पण मनातून आनंदही झाला होता. इतका वेळ ती त्याचाच तर विचार करत होती, पण तरीही तसं न दाखवता ती बोलली, दीपाजी, मला तुमच्याशी जरा महत्त्वाचं बोलायचं आहे. जरा बाहेर येता का आता? तो मात्र रागातच तिला इग्नोर करतच बोलला, हो येते ना बाहेर. ती म्हणताच तो बाहेर पडला, पण ही परत आत गेली. केतूच्या अंगावर व्यवस्थित शाल ओढून साईड पिलो लावून आपल्या अंगावर शाल ओढतच तीही त्याच्या मागे बाहेर पडली. कदाचित ते आपल्याला चिऊची आई म्हणून कायमचे या घरात आणायचा विचार करत असतील म्हणून बोलावलं असेल, असा काहीसा मनात विचार येताच ती हरकून गेली होती चालताना. दीपाजी, मी तर तुम्हाला. ती मागे आल्याचे समजताच तो तिच्या डोळ्यात पाहत बोलला, पण तिच्या डोळ्यात दिसणारं ते प्रेम पाहून त्याचंही असलेलं तिच्यावरचं प्रेम उफाळून येतं आणि म्हणूनच परत तो तिला पाठ करतो. हां बोला ना रणवीरजी, काय बोलत होता? ती मात्र त्याच्या बिहेवियरवर हैराण होत विचारते. तुम्ही केतनला खरं का सांगितलं? तो आपल्या रागावर नियंत्रण ठेवत विचारतो. खरं? आणि ते काय? ती मात्र गोंधळून जाते. तुम्ही त्याला कीर्तीला जेल झाल्याचं का सांगितलं? पण आता मात्र त्याचा स्वतःवर कंट्रोल राहत नाही. तो जरा मोठ्या आवाजातच तिला विचारतो, तुम्हाला नाही माहीत तुम्ही केतनला काय बोलला आहात ते? केतनला? मी? पण तिला मात्र त्याचा सवालच कळत नव्हता. तुम्ही दीपाजी त्याला खरं का सांगितलं की कीर्तीला पोलीस घेऊन गेले आहेत, कारण तिने आपली खोडी काढली म्हणून तिला जेलमध्ये डांबून ठेवणार आहेत असं? तो स्पष्ट करतो. पण रणवीरजी, त्याचं बोलणं ऐकून ती मात्र चकित होते. रणवीरजी, मी असं काही त्याला खरंच काही बोलले नाही. ती पुढे काही बोलतच असतेच की, आई, बाबा, तुम्ही तिथे काय करताय? आणि हे काय बाबा, तू आईबरोबर भांडत आहेस माझ्या? डोळे चोळतच चिऊ या दोघांजवळ येत बोलते. दोघांचा आवाज ऐकून ती बाहेर आली होती. चिऊ बाळ, तू अशी कशी काय इथे आलीस? चल हं, आपण परत झोपूयात. दीपा तिला कडेवर घेऊन बोलते आणि तिथून निघूनही जाते. पण आता मात्र तिलाही राग आला होता रणवीरचा की त्याने असं तिला कठड्यात उभं केलं होतं, तेही तिची चूक नसताना. काय वाटतंय, खरंच दीपाने सांगितलं असेल का? पाहूयात आपण पुढच्या भागात. Stay tune. कथा जर आवडत असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि हो, अजूनही चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. Thank you.